जळगाव जामोद येथे मकर संक्रांती निमित्त गोपाळकृष्ण गोशाळेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी धनंजय गोगटे यांनी गोरक्षण संस्थेचा इतिहास चांगला आहे या शब्दात संस्थेच्या कारभाराची प्रशंसा केली. जळगाव जामोद येथील गोपाळकृष्ण गोरक्षण संस्थेस 115 वर्षापूर्वी 7 गायींपासून सुरू झालेली ही संस्था आज 300 गायींचे संगोपन करीत आहे. नैसर्गिक आपत्ती वगळता इतर व्यवस्था समाधानकारक असल्याचे सांगून संस्थेबाबत गौरव उद्गार उपविभागीय अधिकारी धनंजय गोगटे यांनी प्रमुख अतिथी पदावरून मकर संक्रांतीच्या निमित्त गोरक्षण संस्थेत काढले. या गोपूजन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी धनंजय गोगटे, ठाणेदार विजय पाटकर, माजी नगर परिषद अध्यक्ष भिकारीलाल अग्रवाल, संचालक किसनलाल केला, बाबू जमदार इत्यादी मंचकावर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे पुष्पहाराने स्वागत संस्थेतर्फे करण्यात आले. उपविभागीय अधिकारी यांच्या गौरव उद्गारानंतर ठाणेदार विजय पाटकर यांनी रात्री अपरात्री वादग्रस्त प्रकरणामधून वेळी अवेळी गायी येतात, त्या गायी गौरक्षण संस्था सामावून घेते. संस्था मागील 115 वर्षापासून हे कार्य करते. त्यांची सेवा अशीच सुरू राहो अशी शुभेच्छा यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाची रूपरेषा व संस्थेचा कार्याचा आढावा प्रस्तावित करताना संस्था अध्यक्ष सुरेश मोदी यांनी दिली. गोपूजनानंतर संस्थेच्या परिसराची मान्यवरांनी पाहणी केली, तेव्हा संस्थेच्या इतर कार्यकर्त्यांची व्यवस्थेची माहिती यावेळी मान्यवरांना देण्यात आली. गोरक्षणाची झालेली प्रशंसा ऐकून उपस्थितांनी समाधान याबद्दल व्यक्त केले.